प्रभाग क्रमांक 41 मधील नागरिकांनो, अलीकडे घडलेल्या एका दुर्दैवी घटनेनंतर जाणीवपूर्वक गैरसमज पसरवण्याचा प्रयत्न केला जात आहे. कॅम्प परिसरात आत्महत्या केलेला व्यक्ती हा आधीपासूनच गंभीर गुन्ह्यांमध्ये संशयित होता आणि प्रचंड कर्जाच्या ओझ्याखाली दबलेला होता, हे सत्य सर्वांनाच माहिती आहे. मात्र या घटनेचा राजकीय गैरवापर करत राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अधिकृत उमेदवार श्री फारुख इनामदार यांचे नाव जाणीवपूर्वक ओढले जात आहे. नागरिकांनो, या घटनेशी फारुख इनामदार यांचा कोणताही संबंध नाही. हा प्रकार म्हणजे त्यांना बदनाम करण्याचे पूर्वनियोजित राजकीय षडयंत्र आहे. फारुख इनामदार हे गेल्या अनेक वर्षांपासून काम करणारे, जनतेत राहणारे नेतृत्व आहे. रस्ते, पाणी, आरोग्य, स्वच्छता, प्रत्येक प्रश्नात ते नागरिकांच्या सोबत उभे राहिले आहेत. त्यांचे वाढते जनसमर्थन व निश्चित विजय पाहून विरोधक घाबरले आहेत आणि म्हणूनच अशी घाणेरडी राजकारणाची खेळी सुरू आहे. आज गरज आहे ती भावनांवर नव्हे तर तथ्यांवर विश्वास ठेवण्याची, अफवांवर नव्हे तर कामावर मत देण्याची. प्रभाग 41चा विकास थांबवू नका, सत्य ओळखा आणि काम करणाऱ्या नेतृत्वाच्या पाठीशी ठाम उभे रहा. फारुख इनामदार, विश्वास, विकास आणि स्वच्छ राजकारणी.